ते सगळ्या जे म्हणणं असेल ते आमच्या आणि
काय ठेकेदाराचं करायचं काय? ठेकेदाराचं करायचं काय? पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. देत कसं नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. देत कसं नाही? अरे देत कसं नाही?
ते आज तुम्ही या ठिकाणी आंदोलन करतात, काय कारण?
कारण आहे की पगार कमी झालेला आहे आमचा. 18,000 पगार होता आमचा, डायरेक्ट 12,000 रुपये पगार झालेला आहे. 12,000त आमचं घर कसं चालणार? लहान लेकरं सोडून आम्ही कामाला येतो. घरी त्यांना ताप बी आली तरी त्याचा विचार करत नाही, तरी दवाखान्याचा विचार आम्ही करतो, तरी हा प्रशासन आमचा विचार करत नाही. करोनाच्या काळामध्ये आम्ही घरदार सगळं सोडून इकडं मन लावून सेवा केलेली आहे, तरी यांना आमची काळजी येत नाही. आमचा जीव एका धोक्यात असताना तरी मनाभावानी यांची खूप सेवा केलेली आहे पेशंटची. विचार केला नाही की यांना हात लावल्याने आम्हाला करोना होणार का नाही होणार. घराचा विचार केला नाही, काही विचार केला नाही. आणि यांनी डायरेक्ट आमचा पगार इतका कमी केला आहे की आता आम्हाला खायला पण नाही. आणि 3 महिने झाले आमचा पगार होत नाही. प्रत्येक वर्षी असंच असतं, हा महिन्याचा पेमेंट त्या महिन्याला, ते महिन्याचा पेमेंट त्या महिन्याला, असं कुठपर्यंत चालत येणार आहे? आम्ही किती पण कोशिश केली तरी ते आम्हाला इथपर्यंतच आणतात की असं चालूच असणार आहे, आता थोड्या दिवस आहे, नंतर थोड्या दिवस आहे. पण खूप वर्ष झाले, आता 12 वर्ष झाले, कुठपर्यंत ऐकणार?
पगार तर किती देता येईल?
सध्या 18,000 होता आणि आता 12,000 केला. 12,000तून आमचे 5-6 हजार रुपये कमी झाले. 3 महिन्याचं माझं घर किराया थकलेला आहे. घर मालक म्हणतो घर खाली करा. मी कुठं जाऊ? रस्त्यावर जाऊ का? मी इथं 12 वर्षापासून काम करते. मग माझी या प्रशासनाला काहीतरी काळजी पाहिजे. अनिता विजय होरशीळ.
आज तुम्ही कॅन्सर हॉस्पिटल या ठिकाणी आंदोलन करताय, काय कारण आहे? काळ्या फितीवर तुम्ही आंदोलन करताय?
आम्ही गेल्या 10 ते 12 वर्षापासून या घाटीमध्ये काम करत आहोत आणि गेल्या 10 वर्षापूर्वी आम्हाला 3 ते 4 हजार पगार होता. असा करता करता आमचा 5,000 पगार झाला. आम्ही आंदोलन करता 2024ला 18,000 हा पगार लढून आम्ही घेतलेला आहे यांच्याकडून आणि प्रशासनानं 18 18,500 पगार दिला. पण अचानकपणे या प्रशासनाने आम्हाला कुठल्याही विश्वासात न घेता आता 2025 मागच्या महिन्यात जानेवारीपासून आम्हाला यांनी 13, 12 असा 11,000 रुपये हा पगार डायरेक्टली दिलेला आहे. म्हणजे 5 ते 6 हजार रुपयानं आम्हाला पगार कमी झाले. तर आता वाढत्या महागाईनुसार हा पगार बराबर आहे का आणि या लोकांचे पगार का कमी होत नाहीत, प्रशासन लोकांचे आमचेच का होतात, याच्यावर आमचा या प्रशासनाला विषय आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन करत आहे.
किती महिन्यापासून तुमचा पगार वेळेवर झालेला नाही?
आमचा 3 महिने झाला पगार वेळेवर नाही आणि याच्या अगोदर दीपावलीच्या अगोदर पण 3 महिने पगार झाला नव्हता. आता आमचा सण गेला, लेकीबाईचा पूर्ण सण गेला, माया मायबाईनाचा सण गेला. या सणाच्या दिवशीसुद्धा प्रशासनाने पगार केला नाही, कुणाच्या घरात खायला नाही. आज इथे बसलो तर आज आंदोलन करतो म्हणून तर अंदाजे पंचे असा पगार टाकणे चालू आहे म्हण, की असे आम्हाला लोक कळवितात.
नाव आपलं?
धम्मपाल परगणे, भारतीय कामगार सेना, कॅन्सर हॉस्पिटल.